अरे बघा महाराष्ट्रामध्ये आपापला पक्ष सर्वांना वाढवायचा अधिकार आहे तसा तो भारतीय जनता पक्षाला आहे तसा तो शिवसेना शिंदे गटाला सुद्धा आहे त्यामुळं याची ताकद आहे तो रडेल पण मला असं वाटत नाही की माननीय शिंदेसाहेब माननीय देवेंद्रजी माननीय अजितदादा ही इतकी जोडी पक्की आहे की हे कोणी काही जरी केलं तरी मला वाचत नाही पुढं काही होईल आणि त्यातल्यापेक्षा त्यात माननीय त्य अमित शहा या सर्व बाबीवर लक्ष ठेवून आहेत मला नाही वाटत की ते फार काही त्यामध्ये पक्षांत अशा पद्धतीनं निवडणुका लागले होते ठीक आहे आता मी अनेक लोक पाहिले थप्पीला लागले तिकडे जाऊन हा मग एका गावच्या सोसायटीमध्ये ज्याला आम्ही चारी मुंड्या चित्त केलो त्या माणसाचा फायदा काय होणार आहे आता तो सांगतो की चौऱ्याहत्तर हजार मतं मी घेतले अरे माझं चॅलेंज आहे कलाश गोंड्या घेतल्यानंतर नंतर कोणा माझ्यापासून उभा राहा आणि आता एवढे बघा एक काँग्रेसचा कमिटेट वोटर आहे या राज्यातला दलित मुस्लिम ख्रिश्चन एक काही जरी म्हणलं तरी तो मतदार हा काँग्रेसच्या पारल्यामध्ये मत टाकणारा मतदार आहे त्याने तुमचा थोबाळा पाहून मतदार टाकला नाही तुमचा पक्ष पाहून मत टाकलेलं आहे आता उभा राहा आता दिपाजीत जप्तर्च कार आता कोणतंही चिन्ह घेऊन उभा राहा फक्त काँग्रेस कोणतं चिन्ह घेऊन उभा राहा नाही एकत्र माझं नाव बी अजून खोकत नाही हो आगामी महापालिकेच्या निवडणुकीत महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांनी ने, मध्यस्थी केली तर एकत्र नाही ना आम्हाला वेगळं लढायचं आम्हाला वेगळी परवानगी द्या मी थोडी म्हणलो असं काही अगोदर त्यांची खुनखुमी असेल तर देऊन टाकू त्याची खुनकुमी आणि एकत्र वर्षाचा कसं पुढे येतो मग असं काही असल्यावर वैयक्तिक बघा तो आतापर्यंत असच आहे काँग्रेसमध्ये होता तरी स्वतःच चालून घ्यायचा कोणाला काही आता काँग्रेसवाड्याने मोकळा श्वास घेतलेला आहे नाण्यातील काँग्रेसच्या लोकांनी पुढाऱ्याने मोकळा श्वास घेतलेला आहे आता निश्चितपणे आम्हाला काम करायला वाव आहे अशा प्रकारच्या मलाही काँग्रेसवाल्याचे फोन येऊ लागलेले आहेत की साहेब बरं झालं घाण गेली बरं झालं पिढ्या गेली आता आम्हाला आमचा पक्ष वाढवता येईल